एकदा गावात ना असा मोठा भंडारा लागला होता. असा खूप असे चार पाच हजार लोक जेवतील एवढा मोठा भंडारा लागला होता. खूप दुरून दुरून लोक आले होते आणि आता जेवण इतकं मस्त झालं होतं, बरेच लोक जेवले पण. आणि मग तिथं अनाऊन्समेंट केली भंडाऱ्यामध्ये की जे कोणी एका वेळेस पन्नास गुलाबजामुन खाऊन दाखवेल त्याला पाच हजार रुपयाचं इनाम. असं म्हणलं की ज्याला कुणाला अं, स्पर्धेत भाग घ्यायचे त्याने नाव नोंदणी करायची म्हणे. मग सुरू झालं असं. दुपारपर्यंत असं समजलं की सोळा लोकांनी नाव नोंदणी केली होती. आणि मग त्याच वेळेस मग त्या गावचा सरपंच आला आणि मग त्यांनी पण आपलं नाव नोंदणी केली. त्याने नाव नोंदणी केली की काय जादू झाले कुणास ठाऊक, दहा एक लोकांनी माघार घेतली त्या स्पर्धेतून, आपलं नाव कट करून टाकलं. आणि मग त्याच्यामध्ये एक असं वृद्ध आजोबासारखी माणसं होते, त्यांनी सुद्धा भाग घेतला. तर त्याने ते आता खूप पैलवान होते, त्यांनी किती खाल्लं असतं, पण ते पैलवान होते, त्यांनी पण असं माघार घेतली. मी म्हणलं तुम्ही ते एवढे पैलवान दिसायला लागले, म्हणलं एरीच खाल्ली असते म्हणलं पन्नास गुलाबजामुन, आणि मग तुम्ही कसं काय माघार घेतली? अहो काय सांगा म्हणतो, आणि खाल्ले असते हो, पण आता स्पर्धेमध्ये गावच्या सरपंचानं भाग घेतला ना म्हणून मी माघार घेतली म्हणतो. अरे हो, पण मग सरपंचाचा एवढा आदर मान करता का तुम्ही? नाही हो, मान तर आहे सर, आदर पण करतो आम्ही त्यांचा, पण सरपंच म्हणतो अं, आम्हाला हरवीन टाकून तो म्हणतो, स्पर स्पर्धेमध्ये हरवून टाकेल म्हणतो. हो काय, कसं काय एवढं सरपंचाबद्दल आत्मविश्वास? अहो काय सांगायचं तुम्हाला म्हणतो, या सरपंचानं म्हणतो गावातलं काय काय नाही खाल्लं हो म्हणतो, गटारे खाल्ली, नाल्या खाल्ल्या, सडक खाल्ली, आलेले वृक्षाचे झाडाचे हे सगळं खाल्लं, बिलं खाल्ली, आमच्या आलेले घरकुलं खाल्ली, पन्नास गुलाबजामुन त्याच्यासाठी काय मोठी गोष्ट आहे म्हणतो, तीच खाऊन टाकेल म्हणतो.